मित्रांनो नमस्कार, शुभ सकाळ. तुम्हा सर्वांचं the magical वाटसरू चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण निघालोय वर्धनगडला. कोरेगाव व खटाव तालुक्याच्या सीमेवर कोरेगावपासून 7 मैलावर तर हा किल्ला आहे. गडाचे प्रवेशद्वार हे पूर्वाभिमुख असून गोमुखी बांधणीचे आहे. पुढे शंकराचे छोटेसे देऊळ आहे. टेकाडावर असणारे मंदिर हे वर्धनी मातेचे आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण निघालोय वर्धनगडला. वर्धनगड सह्याद्रीची एक रांग माणदेशातून फिरली आहे. तिचे नाव महादेव डोंगर रांग. त्या रांगेवर भांडलीकुंडल नावाचा जो फाटा आहे त्यावर कोरेगाव व खटाव तालुक्याच्या सीमेवर कोरेगावपासून 7 मैलावर तर साताऱ्याच्या ईशान्येस 17 किलोमीटरवर हा किल्ला आहे. वर्धनगड गावात शिरताना दोन तोफा आपले स्वागत करण्यासाठी मोठ्या डौलाने उभ्या आहेत. वर्धनगड गावातूनच किल्ल्याची भक्कम तटबंदी दिसते. आजही किल्ल्याची तटबंदी चांगल्या स्थितीत शाबूत आहे. पायथ्याच्या वर्धनगड गावातून किल्ल्यावर जाण्यासाठी एक प्रशस्त वाट आहे. ही वाट थेट गडाच्या प्रवेशद्वारापाशी पोहोचवते. या वाटेने गडाचा दरवाजा गाठण्यास अर्धा तास लागतो. गडाचे प्रवेशद्वार हे पूर्वाभिमुख असून गोमुखी बांधणीचे आहे. आजही ते सुस्थितीत उभे आहे. राजा शिवछत्रपती परिवार महाराष्ट्र राज्य या संस्थेने येथे सागवानी नवीन दरवाजा बसवून प्रवेशद्वाराची व किल्ल्याची शोभा अजून वाढवली आहे.
दरवाजापासूनच किल्ल्याची तटबंदी चालू होते तर ती संपूर्ण गडाला वळसा घालून पुन्हा दरवाजाच्या दुसऱ्या टोकाशी येऊन पोचते. ही तटबंदी आजही चांगली शाबूत आहे. दरवाजातून आत शिरल्यावर डावीकडे एक ध्वजस्तंभ आहे. किल्ल्याला लागून असलेल्या लालगुण व रामेश्वर ह्या दोन डोंगरावरून किल्ल्यावर तोफांचा मारा करता येत असे. ७ मे १७०१ या दिवशी मोगलांनी पन्हाळा जिंकला. त्यानंतर औरंगजेबाने आपले लक्ष साताऱ्यातील किल्ल्याकडे वळवले. मोगल सरदार फतेउल्लाखान याने सल्ला दिला की बादशहांनी खटावला छावणी करावी म्हणजे पावसाळ्यात चंदन-वंदन व नांदगिरी हे किल्ले जिंकून घेता येतील. त्यानंतर बादशहाने मंजुरी दिली. दिनांक ८ जूनला फतेउल्लाखान आपल्यासोबत काही सैन्य घेऊन खटावच्या बंदोबस्तासाठी गेला. त्याने खटावचे ठाणे जिंकले. मराठ्यांचा पराभव झाला. यानंतर मोगलांची फौज खटावच्या ठाण्यात जमा होऊ लागली होती. आज न उद्या हे सैन्य वर्धनगडाला वेढा घालणार हे निश्चित होते. म्हणून वर्धनगडातील मराठ्यांनी किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या वाड्यांमधील लोकांना आक्रमणाची आगाऊ कल्पना दिली होती. ज्या लोकांना शक्य होते त्यांनी आपल्या बायका मुलांना किल्ल्यात नेले. नंतर वर्धनगडाच्या किल्लेदाराने आपला एक वकील फतेउल्लाखानाकडे पाठवला. त्याने सांगितले की किल्लेदाराला प्राणाचे भय मिळत असेल तर तो मोगलांना किल्ला देण्यास तयार आहे. फतेउल्लाखानाने विनंती ताबडतोब मान्य केली. फतेउल्लाखानाकडे वकील पाठवून किल्ला ताब्यात देण्याची बोलणी करणे हा वेळकाढूपणा होता. मोगलांचा किल्ल्यावर होणारा हल्ला पुढे ढकलणे हा त्यामागचा हेतू होता. दरवाजातून आत शिरल्यावर समोर एक मोठे टेकाड दिसते. यावर चढून जाण्यासाठी दगडाच्या बांधलेल्या पायऱ्या आहेत. या टेकावर चढून जाताना वाटेतच हनुमानाची भगरं दगडी मूर्ती आहे. पुढे शंकराचे छोटेसे देऊळ आहे. त्याच्याच बाजूला पिण्याच्या पाण्याची टाकी आहे.
प्रवेशद्वारापासून टेकाडावर असणाऱ्या मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी 15 मिनिटे पुरतात. टेकाडावर असणारे मंदिर हे गडाची अधिष्ठात्री वर्धनी मातेचे आहे. मंदिराचा जीर्णोद्धार झाला आहे, त्यामुळे रंगरंगोटी केलेले मंदिर आकर्षक दिसते. मंदिरासमोर फरसबंदी चौथरा बांधलेला आहे. मंदिराचा सभामंडप प्रशस्त आहे. वर्धनी माता नवसाला पावत असल्यामुळे कौल लावण्यासाठी भाविकांची गर्दी चालूच असते. मंदिराच्या मागच्या बाजूने टेकाडावरून एक वाट खाली उतरते. या वाटेने खाली उतरताना डावीकडे पाण्याची टाकी आढळतात. किल्लेदारांनी किल्ल्याच्या संरक्षणासाठी सैन्याची जमवाजमव करणे हा त्यामागील हेतू होता. फतेउल्लाखान किल्लेदार आज येईल उद्या येईल म्हणून वाट पाहत राहिला, पण एकही मराठा सैनिक त्याच्याकडे फिरकला सुद्धा नाही. फतेउल्लाखानाला मराठ्यांचा खेळ लक्षात आला आणि त्याने 13 जून रोजी किल्ल्यावर हल्ला चढवला. त्याला मराठ्यांनी चोख प्रत्युत्तर दिले. पण यात अनेक मराठे मारले गेले, अनेकजण जखमी झाले. मोगलांनी मराठ्यांच्या 40 लोकांना कैद केले. मग मोगलांनी किल्ल्याच्या पायथ्याच्या अनेक वाड्या जाळून टाकल्या. या लढाईत मोगलांचे पण अनेक सैन्य प्राणास मुकले. दिनांक 19 जूनला रात्री मराठ्यांनी वर्धनगड सोडला. दिनांक 22 जून रोजी मीर-ए-सामान या खात्याचा व्यवस्थापक अली रजा हा वर्धनगडातील मालमत्ता जप्त करण्यासाठी गेला. त्याने किल्ल्यातून 675 मन धान्य, 40 मन सोरा व बंदुकीची दारू, 6 मोठ्या तोफा व जंबुरक असा माल जप्त केला. त्याच दिवशी औरंगजेबाने किल्ल्याचे नाव बदलून सादिकगड ठेवले. औरंगजेबाची पाठ फिरताच हा किल्ला मराठ्यांनी परत जिंकला आणि त्याचे सादिकगड हे नाव बदलून वर्धनगड केले.
थोडे पुढे गेल्यावर तटातून बाहेर पडण्यासाठी चोरवाट तयार केली आहे.